नमस्कार मित्रांनो, M P S C crafter या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट क संवर्गासाठी दोन हजार तेवीसची जाहिरात निघालेली आहे. मागच्या वेळी ही जाहिरात दोन हजार अठराला निघाली होती, त्यानंतर आता दोन हजार तेवीसमध्ये ही जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, या निमित्ताने तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. जाहिरातीची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासंदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे देणारच आहोत. तत्पूर्वी ही जी भरती आहे मित्रांनो, ती पुरवठा निरीक्षक, supply inspector तसेच उच्चस्तर लिपिक गट क या पदासाठी करण्यात येत आहे. पुरवठा निरीक्षकासाठी मित्रांनो एस टेन प्रकारची वेतन श्रेणी असणार आहे, त्यामध्ये एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे, त्याचप्रमाणे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर देय भत्ते असणार आहेत. तसेच उच्चस्तर लिपिक पदासाठी मित्रांनो एस एट प्रकारची वेतन श्रेणी लागू असणार आहे, त्यामध्ये पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय हे असणार आहे. पुरवठा निरीक्षकाची जी भरती आहे मित्रांनो, त्यातली जी पदे आहेत ती पदे विभागनिहाय असणार आहे. त्यामध्ये कोकण विभागात सत्तेचाळीस पदे, पुणे विभागामध्ये ब्याऐंशी पदे, तसेच नाशिक विभागामध्ये एकोणपन्नास पदे, छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठ्याऐंशी पदे, अमरावती विभागामध्ये पस्तीस पदे असणार आहेत मित्रांनो, आणि नागपूर विभागामध्ये तेवीस पदे असणार आहेत. अशी टोटल एकूण तीनशे चोवीस पदांसाठी पुरवठा निरीक्षकाची भरती घेतली जाणार आहे. पुढे उच्चस्तर लिपिकामध्ये वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई येथे या उच्च लिपिक उच्चस्तरीय लिपिक यांची नियुक्ती होणार आहे. त्यामध्ये टोटल एकवीस पदे असणार आहेत मित्रांनो. अशी एकूण मिळून तीनशे पंचेचाळीस पदांसाठी ही भरती असणार आहे. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये I B P एसचे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती जाऊन आपल्याला अर्ज भरायचे आहेत. या संदर्भातली लिंक जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनेनुसार बदल किंवा वाढ होण्याची शक्यता असणार आहे. पदसंख्या आरक्षणामध्ये जर बदल झालाच तर त्या संकेतस्थळावरती देण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला वेबसाईटवरती पुन्हा पुन्हा जाऊन चेक करायचं आहे की आपल्याला काय काय बदल इथे करणार आहेत. महिलांसाठी जे आरक्षित जे पद आहेत त्या पदांसाठी महिलांसाठी महाराष्ट्राचे अधिवास म्हणजेच डोमासाईल कंपल्सरी आहे आणि खुल्या गटातील ज्या महिला आहेत त्यांना आरक्षित असलेल्या पदांसाठी नॉन क्रिमिनलच्या प्रमाणपत्राची अट ही रद्द करण्यात आली आहे. म्हणजे नॉन क्रिमिनल जरी नसेल तरी आपल्याला इथे आरक्षित पदांवरती फॉर्म भरता येणार आहे. त्याचप्रमाणे आर्थिक दुर्बल घटकांसाठी, आर्थिक जे दुर्बल घटक आहेत त्या दुर्बल घटकांसाठी ई डब्ल्यू एस उमेदवारांना जी काही प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा आरक्षणाचा जो लाभ आहे तो लाभ घेण्याकरता सामाजिक अथवा समांतर किंवा सोयी सोय सवलतींचा जो दावा करणारा उमेदवार आहे त्या उमेदवाराकडे अर्ज जेव्हा भरणार आहे, अर्ज भरण्यापूर्वीचे वैध प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पात्रतेचे काही निकष इथे दिलेले आहेत, त्या पात्रतेचे निकष आपण बघून घेऊ, ते कशा प्रकारे असणार आहेत. इथे पात्रता दिलेली आहे मित्रांनो, भारतीय नागरिक असावा, तसेच वयोमर्यादा जो गणण्याचा दिनांक आहे मित्रांनो एक डिसेंबर दोन हजार तेवीस पासून वयोमर्यादा गणण्यात येणार आहे. तुमची परीक्षा किंवा परीक्षेचा जो शेवटचा अर्जाचा शेवटचा दिनांक आहे तो दिनांक जरी एकतीस डिसेंबर असला तरीसुद्धा एक तारखेपासून हा तुमची एज लिमिट ही काउंट केली जाणार आहे. विविध प्रवर्गासाठी किमान व कमाल मर्यादा ज्या आहेत त्या पुढेप्रमाणे आहेत. मित्रांनो, सर्व प्रवर्गांसाठी किमान म्हणजे कमीत कमी लोअर एज लिमिट जे आहे ते अठरा असणार आहे. तसेच हायर एज लिमिट जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी अडतीस असणार आहे आणि रिझर्व्ह कॅटेसाठी कॅटेगरीसाठी त्रेचाळीस असणार आहे. जे स्पोर्ट्स पर्सन आहेत मित्रांनो त्यांच्यामध्ये सुद्धा दोन पार्ट करण्यात आलेले आहेत. ओपन कॅटेगरीसाठी त्रेचाळीस, तसेच रिझर्व्ह कॅटेगरी किंवा ऑर्फन किंवा इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे आहेत त्यांना त्रेचाळीस इथे वयाची अट टाकलेली आहे. माजी सैनिकांसाठी सुद्धा दोन प्रकार पाडलेले आहेत, त्यामध्ये ओपन आणि कॅटेगरी असे पाडलेले आहेत. त्यामध्ये ओपन पदासाठी अडतीस प्लस सेवा कालावधी अधिक तीन वर्षे अशी वयाची अट आहे. तसेच कॅटेगरी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये मित्रांनो त्रेचाळीस वर्षे म्हणजे त्यांचं जे कॅटेगरीमध्ये जे एज मिळते त्याच्यामध्ये प्लस सेवा कालावधी प्लस तीन वर्षे अधिकची देण्यात आलेली आहेत. दिव्यांगांसाठी मित्रांनो त्रेचाळीस, भूप भूक भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त जे आहेत त्या दोघांनाही इथे पंचेचाळीस पंचेचाळीस अशी वयाची मर्यादा दिलेली आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवारांना पंचावन्न वर्षाची इथे अट दिलेली आहे. तसेच अनाथ जे आहेत त्यांनासुद्धा त्रेचाळीस वयोमर्यादा इथे दिलेली आहे. पुढे इथे मित्रांनो एक पॉईंट ॲड केलेला आहे, त्यानुसार शासन सेवेमध्ये सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या ज्या कमाल मर्यादेमध्ये दोन वर्षे इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. अर्हता, शैक्षणिक अर्हता मित्रांनो इथे दिलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली कोणतीही अर्हता येथे मान्य असणार आहे. मित्रांनो कोणत्याही विद्यापीठाची पदवी म्हणजे कोणतीही डिग्री इथे चालणार आहे. इवन मा वाय सी एम ओ यूची जी डिग्री आहे ते डिग्रीसुद्धा इथे तुम्हाला असलेली चालणार आहे. मित्रांनो पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान या विषयामध्ये पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना परीक्षेत समान गुण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजेच काय, तर फूड टेक्नॉलॉजी आणि फूड सायन्समधले जे विद्यार्थी आहेत त्यांचे गुण आणि नॉर्मल डिग्री जे असणार आहे त्यांचे गुण जर समान असले तर फूड टेक्नॉलॉजी आणि फूड सायन्समधल्या विद्यार्थ्यांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो उमेदवार हा परीक्षेकरता अर्हता प्राप्त ठरल्यास परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने अर्ज व माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे तुमच्या हातामध्ये तुमचा डिग्रीचा सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, अन्यथा तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. पुढे अर्हता गणण्याचा दिनांक, मित्रांनो अर्हता जी आहे ती गणण्याचा दिनांक प्रस्तुत परीक्षेचा अर्ज स्वीकारण्यापूर्वी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विहित शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणे आवश्यक आहे. म्हणजेच की फॉर्म भरायच्या आधी तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. शेवटच्या वर्षाला जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसता येणार नाही आहे, इथे ते अपात्र ठरवण्यात येतील. परीक्षा परीक्षेची जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेचे जे स्वरूप आहे ते कसे असणार आहे त्याबद्दल आपण थोडीशी माहिती इथे घेणार आहोत. मित्रांनो परीक्षेसाठी चार विषय असणार आहेत, त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित. मराठी व इंग्रजी हे बारावीच्या दर्जाचे असणार आहेत. तसेच सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी अंकगणित हे पदवीशी समतुल्य असा तिचा दर्जा असणार आहे.
टोटल प्रश्न मित्रांनो इथे शंभर आहेत. प्रत्येक विषयामध्ये पंचवीस पंचवीस प्रश्न हे विचारले जाणार आहेत. दोनशे गुणांची ही प्रश्न पत्रिका असणार आहे मित्रांनो. त्यासाठी दोन तासाचा कालावधी असणार आहे आणि ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी हे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा पॉइंट देण्यात आलेला आहे. गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहे. ज्यांना पंचेचाळीस टक्के म्हणजेच नव्वद प्र नव्वद गुण जे आहेत त्यांचीच इथे काउंटिंगमध्ये किंवा यादीमध्ये नाव असणार आहे. पुढे परीक्षेसाठी एकत्रितपणे एकशे वीस म्हणजेच काय दोन तासाचा कालावधी इथे देण्यात आलेला आहे. अर्ज जे भरणार आहेत तुम्ही ते अर्ज आपल्याला Mahafood dot G O V dot in या लिंकवर जाऊन सविस्तर माहिती आपल्याला आधी बघायची आहे, जाहिरात सविस्तर अभ्यासायची आहे, नंतरच तुम्ही पहिले तुमचा अर्ज भरायचा आहे. घाईघाई करायची नाही मित्रांनो, अर्ज नीट व्यवस्थित भरायचा आहे, बघून भरायचा आहे. अर्ज जर चुकीचा भरला गेला तर परीक्षेला आपल्याला बसता येणार नाही आहे, त्याची जरा तुम्ही नोंद घ्यावी. उमेदवाराला अर्ज भरताना काही समस्या आले, काही प्रॉब्लेम झाला तर H T T P C G R S dot I B P S dot in या लिंकवरती जाऊन तिथे तुमचं समस्या तुम्ही तुम्हाला मांडायला पाहिजे. मित्रांनो, अर्ज हे फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहेत. फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायची इथे सोय आहे मित्रांनो. अर्ज सादर करण्याकरता हे संकेतस्थळ आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. इथे तुम्ही क्लिक करून अर्ज भरू शकता. परीक्षा केंद्र मित्रांनो, परीक्षा केंद्र याची निवड करणे खूप आवश्यक आहे. जवळचं जे परीक्षा केंद्र आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे आणि ते निवडायचं आहे. परीक्षा केंद्रावरती जेव्हा तुम्ही जाणार आहेत, प्रवेशपत्रावरती ठरवून दिल्याप्रमाणे परीक्षा केंद्र बदलाची विनंती कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही आहे. त्यामुळे जो परीक्षा केंद्र आहे तो व्यवस्थित तिथे क्लिक करायचा आहे. पुढे परीक्षा शुल्काचा जो भरणा आहे मित्रांनो, परीक्षा शुल्क ओपन कॅटेगरीसाठी हजार रुपये फीस असणार आहे आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत किंवा दिव्यांग आहेत किंवा अनाथ आहेत किंवा इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी नऊशे रुपये अशी फी दिलेली आहे. माजी सैनिकांसाठी मित्रांनो काहीच फी नाही आहे इथं, तुम्हाला फुकटमध्ये फॉर्म भरता येणार आहे जर तुम्ही माजी सैनिक असाल. उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस काय असतील ते असणार आहेत मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे परीक्षा शुल्क हा तुम्हाला नॉन रिफंडेबल आहे, तुम्हाला तो काही परत मिळणार नाही आहे. त्यामुळं फॉर्म भरताना व्यवस्थित फॉर्म भरा, चुका करू नका. चुका असतील तर तुम्ही त्या सुधारून घ्या.
आणि तुमचा जो फॉर्म आहे तो व्यवस्थितरित्या भरून घ्या. व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण झाला त्याच्यानंतर एक ई पावती निघणार आहे. ती ई पावती तयार न होणे अयशस्वी फी प्रदान दर्शवते. अशा बाबतीत जर परीक्षा शुल्क भरल्याची ऑनलाईन पावती प्रत ऑनलाईन पद्धतीने तुमच्या जर असली पाहिजे, जर ती नसेल तर मग तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही, कारण ती कागदपत्रांसोबत परीक्षेला जाताना तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. पुरवठा निरीक्षक व उच्चस्तर लिपिक या दोन्हींमध्ये पदाकरता अर्ज करावा लागणार आहे. तथापि प्रत्येक पदा पदाकरता स्वतंत्रपणे तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. मित्रांनो, अर्ज करणे हे बंधनकारक असणार आहे, म्हणजे एका पदाला एके वेळी एकच वेळी अर्ज करू शकता आणि दोन्ही पदांसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला वेगवेगळे दोन अर्ज करावे लागणार आहे आणि त्या संदर्भात जो परीक्षा शुल्क आहे ते तुम्हाला वेगवेगळे भरावे लागणार आहे, तरच तुम्हाला दोन्ही पदांसाठी परीक्षेला बसता येणार आहे. मित्रांनो, इथे अर्ज भरण्याची शेवटची जी तारीख आहे ती तारीख तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस हा कालावधी असणार आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुमची जी परीक्षा शुल्क आहे ते भरू शकता. ऑन ऑनलाईन हॉल तिकीट जे तुम्हाला आहे ते परीक्षा दिनांकाच्या सात दिवर दिवस अगोदर तुमच्या पोर्टलवरती मिळणार आहे. गुणवत्ता यादी जी आहे मित्रांनो, ही गुणवत्ता यादी सर्वसाधारण मेरिट लिस्ट जी आहे ती विभागाच्या ज्या संकेतस्थळ आपल्याला दिलेलं आहे त्या त्याच्यावरती म्हणजेच पोर्टलवरती असणार आहे, प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर जी गुणवत्ता या प्राप्त विद्यार्थी आहेत त्यांची शेवटची निवड यादी तयार केली जाईल, त्यानुसार ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर तुम्हाला प्रत्येक वेळी जे आपलं पोर्टल आहे ते पोर्टल चेक करावं लागणार आहे, त्या संदर्भात माहिती तुम्हाला नंतर घ्यावी लागणार आहे. तसेच विभागाचा तुमचा जो पसंतीक्रम आहे तो पसंतीक्रम अशा प्रकारचा आहे की उमेदवारांना सर्व सहा विभागांसाठी पसंतीक्रम द्यायचा आहे. इथे जिल्हानिहाय भरती नसल्यामुळे मित्रांनो तुम्हाला विभागाअंतर्गत भरती असल्यामुळे विभागांना पसंतीक्रम द्यायचा आहे. उमेदवाराची जी निवड आहे ही उमेदवाराने प्राधान्यक्रम दिलेल्या विभागानुसार त्याला प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारावरती इथे गुणवत्ता यादीमध्ये त्यांना करण्यात येणार आहे. गुणवत्ता यादीनुसार प्राधान्यक्रम यांच्या आधारे निवडल्या झालेल्या उमेदवारांना विभागनिहाय यादी व सर्व विभागीय आयुक्तांकडे पाठवण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्ती इथे जे आहे त्यांच्यासाठी मित्रांनो दिव्यांग व्यक्तींना परीक्षेच्या वेळी लेखणी किंवा इतर सोयींची जी सवलत आहे ती सवलत उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाला अर्ज करावा लागणार आहे.
अर्जामध्ये मागणी केली जर नसली तर लेखकाची ऐनवेळी मदत घेता येणार नाही अथवा अनुग्रह कालावधी अनुज्ञेय त्यांना असणार नाही. एक्स्ट्राचा जो टाईम मिळतो त्यांना तो मिळणार नाही आहे. त्यामुळं दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांनी तशी लेखी जे अर्ज आहे ते लेखी अर्ज त्यांना द्यावे लागणार आहे. पुरवठा निरीक्षक जे पद आहे मित्रांनो, या संवर्गातील पदासाठी निवडलेल्या जे उमेदवार आहे त्या उमेदवाराला पुरवठा निरीक्षक, गोदाम व्यवस्थापक, श्रेणी दोन धान्य खरेदी निरीक्षक, अव्वल कारकून पुरवठा यापैकी कोणत्याही पदावरती नेमण्यात येईल आणि विभागाअंतर्गत येणाऱ्या कोणत्याही जिल्ह्यात त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. अशा अशा केसमध्ये त्यांचा उमेदवारांच्या पसंतीचा विचार केला जाणार नाही. उच्च स्त स्तरलिपिक जे आहेत त्यांना वित्तीय सल्लागार जे आहे मुंबईचं, मुंबई विभागाचं, त्यामध्ये त्यांना नियुक्ती इथे देण्यात येणार आहे. पुरवठा निरीक्षक संवर्गातील ज्या नियुक्त्या आहेत त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या राहतील व तसेच एक वर्षाचा परीक्षाविधीन कालावधी असेल. म्हणजेच काय मित्रांनो, वर पाहिल्याप्रमाणे आपल्याला गोदाम निरीक्षक किंवा आपण पाहिलेलं आहे की धान्य खरेदी निरीक्षक, अव्वल कारकून किंवा गोदाम व्यवस्थापक अशा ज्या पोस्ट आहेत त्या पोस्टवरती सुद्धा तुम्हाला नेमण्यात येणार आहे आणि विभागाअंतर्गत कोणत्या जिल्ह्यात तुमची तिथे नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यामुळे हा जो पॉईंट आहे या पॉईंटबद्दल थोडंसं गैरसमज न करता की बाबा ज्या नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत, टेम्पररी आहेत असं समजू नये आणि फॉर्म व्यवस्थित भरून घ्यावा आणि एक्झाम फुल कॉन्फिडन्सने एक्झामला सामोरे जायला पाहिजे. मित्रांनो, प्रवेशपत्राबद्दल थोडी माहिती दिलेली आहे. परीक्षेसाठी प्रवेशपत्र प्रवेश दिलेल्या उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र हे विभागाच्या म्हणजेच पोर्टलच्या, ते विभागाचं पोर्टल आहे त्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला लिंक प्राप्त होणार. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला सात दिवस आधी, परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुम्हाला हे उपलब्ध होणार आहे. परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी स्वतःचे प्रवेशपत्र आणणे सक्तीचं आहे, महत्त्वाचं आहे मित्रांनो. परीक्षेला त्याशिवाय परीक्षेला इथे तुम्हाला बसू दिलं जाणार नाही आहे. परीक्षे परीक्षेच्या वेळी मित्रांनो तुम्हाला स्वतःच्या ओळखीचा पुरावा द्यावा लागणार आहे. त्यामध्ये आधार कार्ड, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र, तसेच पासपोर्ट, पॅन कार्ड वगैरे किंवा स्मार्ट कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स इत्यादी कोणतंही एक मूळ ओळखपत्र आहे ते ओळखपत्र तुम्हाला तिथे आणि त्याची छायांकित प्रत सोबत आणणं अनिवार्य आहे. तिथं तुम्हाला ते ओरिजिनलसुद्धा पाहिजे आणि त्याची एक छायांकित म्हणजेच ट्रू कॉपी जी बोलतो आपण, कलर झेरॉक्स, ती कलर झेरॉक्स तुम्हाला इथे द्यावी लागणार आहे. आधार कार्डच्या ऐवजी भारतीय विशिष्ट ओळख प्र प्राधिकरण जे आहे, समजा तुमच्याकडे आधार कार्ड नाही आहे त्यावेळेस, पण तुम्ही जर त्या या वेबसाईटवरून ते डाउनलोड करून घेतलं आणि त्याच्यावरती जी जी माहिती आहे ती माहिती जर बरोबर असेल तर त्या माहिती वरती सुद्धा त्या प्रिंटवरती सुद्धा तुम्हाला इथे वैध म्हणून परीक्षा केंद्रामध्ये जाण्याची अनुमती दिली जाईल. मित्रांनो, पदांचं जे विभाजन आहे ते पदांचं विभाजन कशा प्रकारे दिलं आहे त्याबद्दल आपण इथे माहिती समजून घेऊ. पुरवठा निरीक्षकचे गट आहे ते कोकण विभागासाठी सत्तेचाळीस पदे आहेत. त्या सत्तेचाळीस पदांपैकी अनुसूचित जातींना, अनुसूचित ज्या जाती आहेत त्यांना सहा जागा आहेत, अनुसूचित जमातींसाठी दोन जागा आहेत, तसेच विमुक्त जाती यांच्यासाठी एक, भटक्या जाती भटक्या जाती एक, भटक्या जाती दोन असे दोन, तसेच भटक्या जाती ड यासाठी दोन जागा आहेत. इतर मागासवर्गीय जे आहेत त्यांच्यासाठी नऊ जागा इथे मित्रांनो दिलेल्या आहेत. वि मा प्र यासाठी मित्रांनो दोन जागा आहेत आणि जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी पाच जागा आहेत आणि असे मिळून टोटल आरक्षित जी पदं आहेत ती पदं तीस जागा अशा असणार आहे आणि ज्या ओपन कॅटेगरीसाठी जी पदं असणार आहेत ती सतरा पदे असे मिळून टोटल सत्तेचाळीस पदे येथे होणार आहेत. त्याचं पुढचं जे बायफर्केशन आहे मित्रांनो ते बायफर्केशन आपल्याला इथे दिलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला जास्त काही माहिती नाही घेतली तरी चालणार आहे. पुढे कोकण विभागानंतर पुणे विभाग जे आहे त्यामध्ये ब्याऐंशी पदे आहेत. त्यामध्ये ज्या ज्या कॅटेगरीमध्ये आहेत त्यांचा टोटल त्रेपन्न पद जागा ज्या आहेत त्या कॅटेगरीसाठी आणि एकोणतीस जागा ज्या आहेत त्या ओपन कॅटेगरीसाठी असणार आहेत. टोटल अशी ब्याऐंशी पदं इथे होणार आहेत. नाशिक विभागामध्ये एकूण एकोणपन्नास पदे आहेत. त्यामध्ये अशी आरक्षित जी आहेत ती एकतीस पदे आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी अठरा पदे आहेत. टोटल एकोणपन्नास जागा इथे आहेत. संभाजीनगरमध्ये सुद्धा अठ्ठ्याऐंशी जी पदं आहेत ती पदं त्यापैकी पंचावन्न जी जागा आहेत त्या जागा आरक्षित जागा म्हणून आहेत आणि तेहतीस जागा ज्या आहेत त्या कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये असणार आहेत. तसेच अमरावती विभागामध्ये एकूण पस्तीस पदे आहेत, त्यापैकी सत्तावीस पदे जी आहेत ती आरक्षितमध्ये आहेत आणि आठ पदे जी आहेत ती राखीव म्हणजे ओपन कॅट अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये असणार आहेत. टोटल पस्तीस पदे असे मित्रांनो इथे असणार आहेत. नागपूर नागपूर विभाग, या नागपूर विभाग विभागामध्ये तेवीस पदे, सर्वात कमी पदे या नागपूर विभागामध्ये असणार आहेत.
त्यापैकी तेवीस पदं जी आहेत ती आरक्षित पदं असणार आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी एकही पद नाही आहे मित्रांनो इथे, त्यामुळे ओपनच्या जागा खूप कमी असणार आहेत. उच्चस्तर लिपिक जे आहे त्या पदासाठी एकूण एकवीस जागा इथे आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी दोन आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक आहे, विमुक्त जातीसाठी एक आहे, भटक्या जाती ब साठी एक आहे, भटक्या जाती क साठी एक आहे, भटक्या जाती ड ज्या आहेत त्यांच्यासाठी एकही सीट आरक्षित नाही आहे मित्रांनो. इतर मागासवर्गीयमध्ये जे आहेत त्यांना चार जागा आहेत. विमाप्र आहेत, विमुक्त काही मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी एक आहे आणि जे ई डब्ल्यू एस आहेत त्यांच्यासाठी दोन जागा आहेत. असे टोटल आरक्षित जे पदं आहेत ती पदं तेरा आहेत आणि जे ओपन कॅटेगरीमध्ये जे असणार आहेत त्या त्याच्यासाठी आठ पदं इथे, असं टोटल मिळून एकवीस पदे ही उच्चस्तर लिपिक पदासाठी असणार आहेत. पुढे मित्रांनो अभ्यासक्रमाचा जो तपशील आहे त्याबद्दल आता आपण समजून घेणार आहोत. मराठी भाषा जो विषय आहे त्याच्यासाठी मित्रांनो पंचवीस प्रश्न विचारण्यात येणार आहेत. त्यामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार, त्यांचा अर्थ आणि उपयोग या तसेच उतारेसुद्धा मित्रांनो उतारे देण्यात येणार आहेत. त्यामध्ये उतार्यांवरती जे काही प्रश्न असतील ते प्रश्नांचे उत्तर आपल्याला इथे शोधून काढावे लागणार आहे. इंग्रजी विषयामध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न विचारण्यात येतील. त्यामध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meanings, तसेच कॉम्प्रेन्शन म्हणजे पॅसेज, म्हणजे पॅसेजमध्ये सुद्धा इथे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधून लिहावी लागणार आहेत मित्रांनो. सामान्य ज्ञानाचा जो सिलेबस आहे मित्रांनो तो अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये वेगळे सगळेच विषय इथे मित्रांनो दिलेले आहेत. एम पी एस सी कंबाईनचा जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस मित्रांनो इथे दिलेला आहे. बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणितमध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न हे विचारले जाणार आहेत आणि त्यामध्ये बुद्धिमापन चाचणी, उमेदवार हा किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी मित्रांनो या प्रश्न विचारले जाणार आहेत. अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, पूर्णांक व टक्केवारी या संदर्भात प्रश्न विचारले जातील. मित्रांनो परीक्षा केंद्र जे आहे त्या परीक्षा केंद्राबद्दल आपण थोडी इथे माहिती घेणार आहोत. कोकण विभाग जे आहे त्या कोकण विभागामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर इत्यादी एक नंबरचं जे पसंतीक्रम आहे ते इथे आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते रत्नागिरीमध्ये आहे आणि तिसरं जे परीक्षा केंद्र आहे ते सिंधुदुर्गमध्ये आहे. पुणे विभाग जे आहे ते पुणे, मला पहिल्या नंबरला पुणे, तसंच दुसऱ्या नंबरला सातारा, तिसऱ्या नंबरला सोलापूर आणि चौथ्या नंबरला कोल्हापूर असणार आहे. नाशिक विभागामध्ये पहिल्या नंबरला नाशिक, दुसऱ्या नंबरला अहमदनगर, तिसऱ्या नंबरला जळगाव, तसेच चौथ्या नंबरला धुळे हे परीक्षा केंद्र तुमच्यासाठी असणार आहे. औरंगाबाद जे विभाग आहे त्यामध्ये औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर असे चार परीक्षा केंद्र असणार आहेत मित्रांनो. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ असे तीन परीक्षा केंद्र असणार आहेत. नाग नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया व चंद्रपूर असे चार परीक्षा केंद्र असणार आहेत. टोटल बावीस परीक्षा केंद्र मित्रांनो आपल्या परीक्षा देऊ शकतात. मला फोटो आहे मित्रांनो तुमचा, तो फोटो साडेचार बाय साडेतीन सेंटीमीटर इतका असला पाहिजे. त्याच्यानंतर जे फोटो आपले जे आहेत ते कलर फोटो आणि पासपोर्ट साईज असला पाहिजे. जास्त गडद रंगाचा असे कपडे नसले पाहिजेत मित्रांनो, हलक्या रंगाचे कपडे घालायला पाहिजे. शक्यतो पांढऱ्या प्रकारचे जे पांढऱ्या कलरचे प शर्ट आणि इतर साध्या प्रकारची पॅन्ट असली पाहिजे. टोपी किंवा गडद चष्मा वगैरे घालून फोटो काढू नये, कारण जर फोटो अपलोड करताना त्रास झाला तर फॉर्म भरता येणार नाही व्यवस्थित. मित्रांनो जो पिक्सल आहे तो पिक्सल दोनशे बाय दोनशे तीस असला पाहिजे आणि तुमची जी स्कॅन केलेली फोटो आहे स्कॅन केलेला तो वीस के बी ते पन्नास के बीच्या दरम्यान असला पाहिजे. आणि तुमचा जो फोटो आहे मित्रांनो तो लेटेस्ट फोटो असला पाहिजे. तो जुना फोटो असेल तर मग थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही जी सही अपलोड करणार आहे मित्रांनो ती जी सही आहे ती काळ्या पेनाने तुम्हाला सही करून एका पांढऱ्या पेपरवरती सही करायची आहे आणि ते स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचे आहे. अर्थातच स्वतःला सही करायची आहे तुम्हाला. आणि जे पिक्सल आहे ते एकशे चाळीस बाय साठ असं असणार आहे. तुमची जी सही असणार आहे तिच्या सहीची जी साईज आहे ती दहा के बी ते वीस के बीच्या दरम्यान असली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जो फोटो आहे फोटो व स्वाक्षरी वेगवेगळी स्कॅन करणार आहेत. संपूर्ण फोटो जो आहे तो वेगवेगळा स्कॅन करून टाकला पाहिजे, एकत्र स्कॅन करू नये.
तसेच तुम्ही जे डिक्लेरेशन देणार आहेत मित्रांनो, हे डिक्लेरेशन इंग्लिशमध्येच तुम्हाला लिहायचे आहे, इंग्रजी भाषेत इथे दिलेलं आहे. तिची जी जे डिक्लेरेशन आहे मित्रांनो ते काळ्या शाईने पांढऱ्या कागदावर लिहिलेले पाहिजे आणि जे तुम्ही अपलोड करणार आहेत ती जे पी जी फाईल किंवा J P E G file असणार आवश्यक आहे. फाईलचा जो आकार आहे तो मित्रांनो पन्नास के बी ते शंभर के बीच्या दरम्यान असला पाहिजे आणि आठशे ते चारशे पिक्सल आणि दोनशे डी पी आय असा असला पाहिजे. इथे त्यांनी एक सॅम्पल दाखवलेला आहे की दहा सेंटीमीटर बाय पाच सेंटीमीटर लांबी रुंदी अशी असली पाहिजे. आणि जे घोषणापत्र आहे मित्रांनो ते उमेदवारांनी स्वतःच्या हाताने लिहिलं पाहिजे आणि इंग्रजी भाषेतच ते असलं पाहिजे. जर इतर कोणत्या भाषेत असेल तर ते अवैध मानलं जाईल. आणि दृष्टीहीन उम जे उमेदवार आहेत त्यांनी तो जो घोषणापत्र आहे डिक्लेरेशन ते स्वतः लिहू शकत नाहीत, मग त्यांना ते जे डिक्लेरेशन आहे ते त्याचा मजकूर किंवा ते टाईप करून आणि स्कॅन करून ते पाठवू शकतात. आणि त्यांच्या जे घोषणा आहे किंवा डिक्लेरेशन आहे त्याच्या सहीच्या जागी डाव्या अंगठ्याचा जो ठसा आहे तो ठसा लावून पाठवू शकतात. तसेच तुम्ही
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या M P S C crafter या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन ऑन करून बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.